नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय इतिहासातल्या एका म्हणजे खूप महत्त्वाच्या कालखंडाचा सखोल आढावा घेणार आहोत, दिल्लीची सुलतानशाही आणि त्याचवेळी दक्षिणेत उदयास आलेली दोन मोठी राज्य, विजयनगर आणि बहमनी. या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. प्राचीन युगाकडून मध्ययुगाकडे आपला देश कसा गेला हे समजून घेणे. कारण या काळात नवीन शासक आले, एक नवी संस्कृती आली आणि समाजात खूप मोठे बदल झाले. तर मग सुरुवात करूया या आक्रमणांच्या आधी, म्हणजे उत्तर भारतातली राजकीय परिस्थिती नेमकी कशी होती?
हो, आणि त्याच्यानंतर एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली होती.
म्हणजे कोणी एक मोठा राजा नव्हता.
अजिबात नाही. उलट अनेक लहान लहान राज्य तयार झाली. जसं तुम्ही ऐकलं असेल, राजस्थानचे चौहान.
हो, कनोजचे प्रतिहार, बुंदेलखंडातले चंदेल.
अगदी बरोबर. आणि सगळ्यात मोठी समस्या ही होती की ही सगळी राज्य सतत एकमेकांशीच लढत होती.
म्हणजे त्यांच्यात एकी नव्हती.
एकी तर नव्हतीच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे राष्ट्र ही भावनाच नव्हती. त्यामुळे जेव्हा एखादा संघटित परकीय आक्रमक यायचा, तेव्हा त्याच्यासमोर त्यांचा निभाव लागणं जवळजवळ अशक्य होतं. आणि हेच तुर्की आक्रमणांच्या यशामागचं एक मोठं कारण आहे.
अच्छा, मग हे आक्रमक नेमके कोण होते? म्हणजे सुरुवातीला साधारण इसवी सन सातशे बारामध्ये मुहम्मद बिन कासिमने सिंधवर आक्रमण केलं.
हो, पण अरबांची सत्ता तिथे फार काळ टिकली नाही. ती सिंधपुरतीच राहिली.
म्हणजे तो एक मर्यादित परिणाम होता.
हो, खरा बदल घडवून आणला तो तुर्कांनी. आणि इथे त्यांच्या हेतूंमधला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे बरं का.
म्हणजे?
म्हणजे बघा, आधी आला गझनीचा मेहमूद, दहाव्या शतकात. त्याने भारतावर तब्बल सतरा स्वाऱ्या केल्या.
सतरा?
हो, पण त्याचा उद्देश स्पष्ट होता. एक, इथली संपत्ती लुटणे आणि दुसरं, इस्लामचा प्रसार करणे. त्याला इथे राज्य स्थापन करायचं नव्हतं.
तो आला, त्याने लूट केली आणि तो परत गेला.
अगदी तसंच. पण त्यानंतर जो आला मुहम्मद घोरी, त्याचा उद्देश पूर्णपणे वेगळा होता. त्याला फक्त लूट नको होती.
त्याला इथेच थांबायचं होतं.
बरोबर, त्याला इथे कायमस्वरूपी राज्य स्थापन करायचं होतं. आणि हाच खरा फरक आहे. एक असतो जो फक्त लुटून जातो आणि दुसरा असतो जो कब्जा करतो.
आणि विशेष म्हणजे ही सगळी आक्रमणं एकाच मार्गाने झाली.
खैबरखिंड.
हो, हा मार्ग म्हणजे व्यापारासाठी आणि आक्रमणकांसाठी एक प्रकारे प्रवेशद्वारच ठरला होता. सिकंदर, बाबर, नादिर शहा सगळे याच मार्गाने आले.
तर इथून गोष्ट अधिक रंजक होते. मुहम्मद घोरीने त्याचा एक गुलाम होता, कुतुबुद्दीन ऐबक.
हो, त्याच्यावर दिल्लीचा कारभार सोपवला.
आणि त्यानेच गुलाम घराण्याची स्थापना केली आणि याच काळात प्रसिद्ध कुतुब मिनारचं बांधकाम सुरू झालं.
आणि मग एक खूपच असाधारण व्यक्तिमत्व समोर येतं, रझिया सुलतान.
दिल्लीच्या तख्तावर बसणारी पहिली आणि एकमेव महिला शासक.
तिच्याबद्दल विचार केला की आश्चर्य वाटतं. त्या काळात एका महिलेला सर्वोच्च पद मिळणं.
हो, पण ते टिकवून ठेवणं किती अवघड होतं हे तिच्या कारकिर्दीवरून दिसतं.
ती खूप कर्तबगार होती, पण एका बाईने आपल्यावर राज्य करणं हे तिथल्या सरदारांना मान्यच नव्हतं.
तिची कारकीर्द म्हणूनच खूप महत्वाची ठरते.
हो, तिच्यानंतर अनेक शासक आले, पण दोघांची धोरणं खूप परिणामकारक ठरली.
पहिला नक्कीच अल्लाउद्दीन खलजी असणार?
बरोबर.
तो त्याच्या लष्करी मोहिमांसाठी ओळखला जातो, विशेषतः देवगिरीच्या श्रीमंत यादव राज्यावरचं त्याचं आक्रमण.
हो, पण त्याचबरोबर त्याने केलेल्या आर्थिक सुधारणा म्हणजे बाजारभाव नियंत्रण हे खूपच धाडसी पाऊल होतं.
पण त्याचा उद्देश लोकांचं भलं करणं नव्हतं, बरोबर?
अजिबात नाही. याकडे व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. त्याचं बाजार नियंत्रण हे पूर्णपणे लष्करी गरजेतून आलेलं होतं.
म्हणजे?
त्याला एक मोठी आणि कायमस्वरूपी फौज सांभाळायची होती आणि तीही कमी पगारात. मग सैनिकांना कमी पगारात जगता यावं म्हणून त्याने वस्तूंच्या किमतीच नियंत्रित केल्या.
अच्छा, म्हणजे हा सगळा सैन्यासाठी केलेला खटाटोप होता.
हो, आणि याचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. आर्थिक धोरणं ही अनेकदा राज्याच्या सुरक्षेच्या गरजेतून कशी जन्माला येतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
आणि दुसरा शासक म्हणजे मोहम्मद बिन तुगलक.
वेडा मोहम्मद.
हो, त्याच्या दोन मोठ्या पण अयशस्वी प्रयोगांसाठी तो ओळखला जातो. एक म्हणजे राजधानी दिल्लीहून देवगिरीला हलवणे.
आणि दुसरं म्हणजे तांब्याची प्रतिकात्मक नाणी म्हणजे टोकन करन्सी सुरू करणे.
पण यात विशेष गोष्ट अशी आहे की या कल्पना मुळात वाईट नव्हत्या.
नाहीच, खरं तर त्या वेळेच्या खूप पुढच्या होत्या. राज्याच्या मध्यभागी राजधानी असणं हे तार्किकच आहे आणि प्रतिकात्मक चलन ही तर एक आधुनिक संकल्पना आहे.
मग चुकलं कुठे?
अंमलबजावणीत सगळी गडबड तिथे झाली. दळणवळणाचा अभाव, लोकांचा अविश्वास आणि राजधानी बदलायचा निर्णय इतक्या घाईने घेतला की हजारो लोक प्रवासातच मेले.
आणि नाण्यांचं काय झालं?
त्याने जी तांब्याची नाणी आणली त्यावर कोणतीही सरकारी खून किंवा शिक्काच नव्हता. त्यामुळे लोकांनी घरीच बनावट नाणी बनवायला सुरुवात केली.
बापरे.
हो, अख्खी अर्थव्यवस्थाच कोसळली. त्यामुळे तो अयशस्वी ठरला.
आणि अखेरीस पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतची पहिली लढाई झाली. बाबरनी इब्राहिम लोधीला हरवलं आणि सुलतानशाहीचा शेवट झाला. तर मग या सगळ्या राजकीय घडामोडींचा सामान्य लोकांच्या जीवनावर काय परिणाम झाला? म्हणजे कला आणि व्यापाऱ्यावर काय फरक पडला?
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या काळात अर्थव्यवस्था बरीच तेजीत होती. विशेषतः कापड उद्योग तर खूपच भरभराटीला आला होता.
हो, अमीर खुसरवने ढाक्याच्या मलमल कापडाबद्दल जे वर्णन केलं आहे ते तर अविश्वसनीय आहे.
हो ना, तो म्हणतो शंभर हात मलमल डोक्याला गुंडाळली तरी त्यातून केस दिसतात, पण त्याच मलमलना सुईने छिद्र पाडता येत नाही.
कल्पनाच करवत नाही.
यावरून त्या काळातल्या कारागिरीचा दर्जा आपल्या लक्षात येतो.
आणि हा काळ सांस्कृतिक समन्वयाचा होता असंही म्हणतात.
हो, आणि हा या काळाचा सर्वात महत्त्वाचा वारसा आहे.
दोन संस्कृती एकत्र आल्या. वास्तुकलेत इराणी आणि भारतीय शैली एकत्र आल्या आणि इंडो इस्लामिक शैलीचा उदय झाला.
कुतुब मिनार हे त्याचं उदाहरण.
अगदी. संगीतामध्ये भारतीय आणि इराणी संगीताच्या मिलाफातून नवीन राग तयार झाले. कव्वाली हा प्रकार लोकप्रिय झाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक नवीन भाषा जन्माला आली.
उर्दू. फारशी, अरबी, तुर्की आणि इथल्या स्थानिक भाषांच्या एकत्रीकरणातून या सुंदर भाषेचा जन्म झाला.
म्हणजे उत्तरेत हे सगळं घडत असताना दक्षिणेत काय परिस्थिती होती? तिकडे दोन मोठी राज्य उभी राहत होती, नाही का?
अगदी बरोबर. हरिहर आणि बुक्क यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली आणि त्यांच्या शेजारी हसन गंगूने बहमनी राज्याची.
आणि या दोन राज्यांमध्ये सतत संघर्ष सुरू होता.
हो, पण तरीही ती दोन्ही मोठी राजकीय आणि सांस्कृतिक केंद्र होती. विजयनगर विशेषतः राजा कृष्णदेवरायाच्या काळात वैभवाच्या शिखरावर पोचलं होतं.
कृष्णदेवरायाचं नाव तर खूप मोठं आहे.
हो, तो स्वतः विद्वान होता. तर दुसरीकडे बहमनी राज्याचा वजीर होता महमूद गावान. तो त्याच्या प्रशासकीय सुधारणांसाठी ओळखला जातो.
पण या संघर्षाचा शेवट विजयनगरसाठी खूप दुःखद ठरला.
हो, नंतर बहमनी राज्याचे विघटन होऊन पाच शाह्या तयार झाल्या.
आदिलशाही, निजामशाही.
हो, आणि या पाचही शाह्यांनी एकत्र येऊन पंधराशे पासष्टमध्ये तालिकोटच्या लढाईत विजयनगरचा निर्णायक पराभव केला.
तर आज आपण जुन्या राज्यांचा अस्त, दिल्ली सुलतानशाहीचा उदय आणि अस्त आणि दक्षिणेतल्या नव्या सत्तांचा प्रवास पाहिला. हा काळ संघर्षाचा होता, पण त्याचबरोबर एका अद्भुत सांस्कृतिक मिलाफाचाही होता.
अगदी. आणि यातून एक महत्वाचा निष्कर्ष काढता येतो की याच कालखंडाने भाषा, वास्तुकला, संगीत आणि प्रशासन अशा अनेक क्षेत्रांमध्ये आधुनिक भारताचा पाया घातला.
हो, म्हणजे एक मिश्र संस्कृती निर्माण झाली, जिचा प्रतिबिंब आजही दिसतं.
खरंच. जाता जाता एक विचार करूया. आपण उर्दू भाषेच्या जन्माबद्दल बोललो.
हो.
विचार करा, जर फारसी, अरबी आणि तुर्की भाषांचा हा संगम झालाच नसता तर भारताचा इतिहास, विशेषतः आपलं साहित्य आणि सामाजिक जडणघडण किती वेगळी असती.
खरंय.
एका नवीन भाषेचा जन्म आपल्याला ती भाषा घडवणाऱ्या लोकांबद्दल नेमकं काय सांगतो?